नमस्ते, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण रोज दिवा लावतो, पण कधी विचार केलाय का, तो दिवा फक्त घराचा अंधार दूर करतो की आपल्या मनातले विचारही उजळतो? आज मी तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त पैसे मिळवणं नाही. हा दिवस आहे आपल्या कर्मांना योग्य दिशा देण्याचा. तुमची प्रत्येक कृती, तुमचा प्रत्येक विचार तुमच्या जीवनात प्रकाशाचं बीज पेरतो किंवा अंधाराची छाया निर्माण करतो. या दिवशी तुम्ही कसं वागता, कशी तयारी करता, याचा तुमच्या आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांच्या आयुष्यावर थेट परिणाम होतो. चला, या सखोल सत्याचा उलगडा करूया. आपल्या संस्कृतीत प्रत्येक मंत्रामागे एक गहन विज्ञान दडलेलं आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. याचा अर्थ केवळ एका दिव्यातून तुम्हाला कळतो का? हा मंत्र सांगतो की दिव्यातून मिळणारा प्रकाश फक्त भौतिक नाही, तो मानसिक आणि आत्मिकही आहे. हा मंत्र म्हणताना शांतपणे बसा, डोळे मिटा, श्वास संथ ठेवा. मनापासून कल्पना करा की या ज्योतीचा प्रकाश तुमच्या आतला अज्ञान, रोगराई आणि नकारात्मक विचार दूर करत आहे. हा दिवा तुमच्यासाठी आरोग्य, धन आणि सकारात्मक विचार आणू दे, अशी प्रार्थना करा. हे फक्त शब्द नाहीत, ही एक शक्तिशाली ऊर्जा आहे जी तुमच्या कर्माला नवी दिशा देते. तुम्ही कधी विचार केलाय का की दिवाळीत आपण लक्ष्मीची पूजा करतो ती केवळ पैशांच्या ढिगांसाठीच असते का? हे एक मोठं गैरसमज आहे. आपल्या पुराणातली समुद्रमंथनाची कथा आठवतीये का? जेव्हा देवदानवांनी क्षीरसागर घुसळला, तेव्हा त्यातून 14 रत्ने बाहेर आली आणि त्यापैकी एक होती देवी लक्ष्मी. त्या केवळ धनाच्या देवी नव्हत्या, तर सौंदर्य, सौभाग्य आणि समृद्धीच्या प्रतीक म्हणून प्रकट झाल्या. ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक मोठी उपलब्धी, प्रत्येक मोठी समृद्धी ही केवळ प्रयत्नांनी आणि सहकार्याने येते. जेव्हा तुम्ही लक्ष्मीची पूजा करता, तेव्हा तुम्ही फक्त पैसा नाही, तर जीवनातील संतुलन, सौंदर्य आणि शांती आकर्षित करत असता. ही पूजा तुमच्यासाठी केवळ भौतिक लाभ नव्हे, तर तुमच्या आत्म्यासाठी शाश्वत आनंद आणते. या पूजेमागे एक गहन सत्य आहे जे अनेक जण विसरतात. लक्ष्मी तिथेच स्थिर राहते जिथे विष्णू आहेत. याचा अर्थ काय? जिथे सत्य आहे, धर्म आहे, जिथे नियम आणि व्यवस्था पाळली जाते, तिथेच लक्ष्मी टिकते. विष्णू म्हणजे पालक, व्यवस्थापक, संतुलन राखणारा. तुम्ही जर पैसा कमावला पण तो चुकीच्या मार्गाने, अनैतिक मार्गाने, तर ती लक्ष्मी कधीच तुमच्याकडे स्थिर राहणार नाही. ती क्षणिक असेल. तुमच्या कर्मात प्रामाणिकपणा असेल, तुमच्या विचारांत स्पष्टता असेल आणि तुमच्या कृतींमध्ये धर्म असेल, तरच खरी समृद्धी तुमच्या घरात वास करते. हे पूजन तुम्हाला हेच शिकवते की धनाला योग्य मार्गाने कमवा आणि त्याचा सदुपयोग करा, तरच ते तुमच्याकडे चिरकाळ टिकेल. हे कर्मच तुमच्या आयुष्याची दिशा ठरवते. आपले ऋषीमुनी आपल्याला एक सुभाषित सांगतात, उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथैः, न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. याचा अर्थ काय? नुसत्या इच्छा करून काहीच मिळत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतात. जसा झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण स्वतःहून येत नाही, त्याला शिकार करावी लागते, तसंच लक्ष्मी तुमच्याकडे चालत येत नाही, त्यासाठी तुम्हाला योग्य दिशेने प्रामाणिकपणे प्रयत्न करावे लागतात. लक्ष्मीपूजन हे तुम्हाला हेच शिकवते की तुम्ही तुमच्या कर्मावर किती विश्वास ठेवता. तुमची वही पूजा, चोपडी पूजा ही याच उद्यमशीलतेची, तुमच्या मेहनतीची पूजा आहे. हे पूजन तुम्हाला आठवण करून देते की तुमची कर्मेच तुमच्या भाग्याची शिल्पकार आहेत.
बरेच लोक फक्त धनलक्ष्मीची पूजा करतात, पण तुम्हाला माहीत आहे का, लक्ष्मीचे 8 अद्भुत पैलू आहेत ज्यांना आपण अष्टलक्ष्मी म्हणतो. यात धनलक्ष्मीसोबत धान्यलक्ष्मी अन्न, धैर्यलक्ष्मी धैर्य, गजलक्ष्मी शौर्य, संतानलक्ष्मी कुटुंब, विजयलक्ष्मी यश, विद्यालक्ष्मी ज्ञान आणि महालक्ष्मी समग्र समृद्धी यांचा समावेश आहे. जेव्हा तुम्ही या अष्टलक्ष्मीची पूजा करता तेव्हा तुम्ही केवळ पैशांची नव्हे तर तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलूतील समृद्धीची प्रार्थना करत असता. आरोग्य, ज्ञान, समाधान आणि शांती हीच खरी शाश्वत संपत्ती आहे. तुम्ही तुमच्या जीवनात हे आठही पैलू कसे संतुलित ठेवता यावरच तुमचं खरं सुख अवलंबून आहे. ही पूजा तुम्हाला भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धीकडे घेऊन जाते. आता सर्वात महत्त्वाचं, पूजेचा योग्य मुहूर्त. अनेक जण कोणत्याही वेळी पूजा करतात, पण आपल्या शास्त्रानुसार विशिष्ट मुहूर्तावर केलेल्या पूजेला जास्त महत्त्व आहे, कारण त्यावेळी ब्रह्मांडात सकारात्मक ऊर्जा सर्वाधिक असते. यंदा 2025मध्ये तुम्हाला 21 ऑक्टोबर मंगळवार रोजी लक्ष्मीपूजन करायचं आहे. सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंतच्या प्रदोष काळात तुम्ही श्री लक्ष्मीचे पूजन करू शकता. या व्यतिरिक्त रात्री 7 वाजून 43 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 16 मिनिटांपर्यंत लाभ आणि रात्री 10 वाजून 15 मिनिटांपासून ते उत्तर रात्री 1 वाजून 56 मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त आहेत. या योग्य वेळी पूर्ण एकाग्रतेने पूजा केल्यास तुमच्या घरात शांतता आणि समृद्धी नक्कीच नांदेल. वेळ पाळणं म्हणजे नियमांचं पालन आणि जिथे नियम आहेत तिथे लक्ष्मी स्थिर असते. पूजेची तयारी हा पूजेचाच एक भाग आहे. सर्वात आधी आपल्या घराची, विशेषतः जिथे पूजा करणार आहात त्या जागेची स्वच्छता करा. लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. स्वच्छता ही केवळ घराची नव्हे तर मनाचीही असावी. मनात कोणतेही नकारात्मक विचार न ठेवता प्रसन्न मनाने तयारी करा. पूजेसाठी पूर्व दिशेला एक चौरंग किंवा पाट मांडा आणि त्यावर लाल रंगाचे आसन अंथरा. लाल रंग उत्साह आणि शुभतेचे प्रतीक आहे. लक्षात ठेवा, तुम्ही पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेला असावे आणि देवी देवतांचे तोंड पश्चिमेला. ही छोटीशी कृती तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यास मदत करते. हे एक कर्म आहे जे तुमच्या सभोवतालची ऊर्जा शुद्ध करते. आता सर्वात पहिले दिवा प्रज्वलित करा. दिवा लावताना मनात शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र केवळ शब्द नाहीत तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी स्पंदने आहेत. त्यानंतर तुमच्या डाव्या हाताला म्हणजे देवी देवतांच्या उजव्या बाजूला तांदळाच्या अष्टदल कमळावर किंवा गोलाकार राशीवर एक तांब्याचा मंगल कलश ठेवा. कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढून त्यात स्वच्छ पाणी, थोडे गंगाजल, हळद, कुंकू, फुलं, अक्षता, 1 रुपयाचे नाणे आणि सुपारी टाका. 5 आंब्याची किंवा विड्याची पाने लावून त्यावर शेंडे असलेला नारळ शेंडीवरच्या बाजूला ठेवा. हा मंगल कलश पूजेचा प्राण मानला जातो. हे सर्व विधी तुमच्या सभोवतालची ऊर्जा सक्रिय करतात आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मार्ग मोकळा करतात. ही छोटीशी कृती तुमच्या कर्माला एक सकारात्मक ऊर्जा देते. आता देवी देवतांची स्थापना करूया. मंगल कलाश शेजारी तांदळाच्या राशीवर श्री गणेशाची मूर्ती किंवा सुपारी ठेवा. त्यांच्या शेजारी श्री यंत्रावर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची स्थापना करा.
लक्ष्मीची मूर्ती कमळात बसलेली, हातात दिवा असलेली आणि भिंतीला टेकून ठेवा. कुबेरदेव असतील तर त्यांचीही स्थापना करा. मातीची लक्ष्मीची पावली असल्यास तीही ठेवा. एक विशेष गोष्ट म्हणजे 5 किंवा 7 मातीचे सुघट घ्या आणि त्यात विविध धान्य, मीठ, धने, लाह्या, बत्तासे, नाणी भरा. मातीच्या वस्तू देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्या आपल्याला सृष्टीशी, जमिनीशी जोडतात. ही केवळ मूर्तींची मांडणी नाही, तर तुमच्या जीवनात समृद्धीच्या विविध स्रोतांना आकर्षित करण्याची एक पद्धत आहे. तुम्ही या माध्यमातून निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करता. पूजेतला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे संकल्प. संकल्प म्हणजे तुम्ही काय करत आहात, कशासाठी करत आहात हे ब्रह्मांडात घोषित करणे. आधी आचमन करा. डाव्या हाताने उजव्या तळहातावर पाणी घेऊन तीनदा ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून पाणी प्राशन करा. नंतर हात स्वच्छ पुसून पुन्हा पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी ताटात सोडा. आता उजव्या तळहातावर पळीभर पाणी, हळदी, कुंकू, फुलं, अक्षता घेऊन आपले नाव, कुळाचे नाव, गोत्र सांगा. हे गणपती बाप्पा, कुलदेवी, वास्तुदेवता, ग्रामदेवता, माझे लक्ष्मीपूजन निर्विघ्नपणे पार पडो आणि माझ्याकडून झालेल्या चुका क्षमा करा अशी प्रार्थना करून संकल्प सोडा. हा संकल्प तुमच्या कर्माला एक स्पष्ट दिशा देतो आणि तुमच्या इच्छाशक्तीला बळ देतो. हाच तुमच्या कर्माचा पाया आहे. आता पूजेतील देवी देवतांना स्नान घाला. प्रथम गणपती बाप्पांना मूर्ती किंवा सुपारीला पाण्याने, नंतर पंचामृताने, दूध, दही, तूप, मध, साखर आणि शेवटी पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घाला. प्रत्येक वेळी गणपतीचे नामस्मरण करा. उदाहरण, श्री गणेशाय नमः. त्यानंतर बाळकृष्णरूपी श्रीहरी विष्णूंना आणि मग माता लक्ष्मीला स्नान घाला. स्नान घालताना त्यांचे नामस्मरण करा, जसे ओम श्री विष्णवे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे स्नान केवळ विधी नाही, तर ते तुमच्या मनाला शुद्ध करते आणि तुमच्या देवतेशी एक गहन संबंध निर्माण करते. स्नान झाल्यानंतर देवी देवतांना नवीन वस्त्र, नसल्यास गंधाक्षता, हळद कुंकू, अक्षता, फुलं, दागिने, अत्तर अर्पण करा. हे सर्व कर्म तुमच्या आत पावित्र्याची भावना जागृत करते. आता आपल्या कर्माची पूजा करण्याची वेळ. आपले बँकेचे पासबुक, वही किंवा खर्चाच्या नोंदी असलेली चोपडी पूजेमध्ये ठेवा. ही केवळ कागदपत्रे नाहीत, तर तुमच्या उद्यमशीलतेची आणि प्रामाणिक कष्टाची प्रतीकं आहेत. त्यांची पूजा करून तुमच्या व्यवसायात आणि कामात वृद्धी हो अशी प्रार्थना करा. नवीन झाडू किंवा शिरई स्वच्छ करून त्यावर थोडे पाणी शिंपडून हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहून लक्ष्मीचे प्रतीक म्हणून पूजा करा. हा विधी आळस आणि नकारात्मकता, अलक्ष्मी दूर करून घरात सुख समृद्धीचे स्वागत करतो. त्यानंतर महानैवेद्य म्हणून पुरणपोळी, सार, भात, दिवाळीचे फराळ असे पदार्थ तयार करून नैवेद्य अर्पण करा. नैवेद्याच्या ताटात लिंबाची फोड ठेवा, पण मीठ अजिबात ठेवू नका. नैवेद्याभोवती पाणी फिरवून हे देवी देवतांनो, आमचा नैवेद्य गोड मानून स्वीकार करा अशी प्रार्थना करा. ही कृतज्ञतेची भावना तुमच्या कर्माला अधिक बळ देते. पूजेचा समारोप आरतीने करा. प्रथम गणपतीची आरती सुखकर्ता दुःखहर्ता म्हणा, त्यानंतर दुर्गेची किंवा कुलदेवीची आरती आणि मग लक्ष्मीची आरती करा. आरती तुपाच्या निरांजनाने किंवा पंचारतीने करा. आरती करताना टाळ्या वाजवून सर्वांनी आरती म्हणा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि चैतन्य निर्माण होते.
कापुराच्या सुगंधाने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. सर्वात महत्त्वाचे, पूजेनंतर घरातील स्त्रियांचा, ज्या साक्षात लक्ष्मीचे रूप आहेत, त्यांचा मानसन्मान करा. त्यांना हळदी कुंकू लावा. पुरुषांनी आपल्या पत्नीला ओवाळून तिचा आदर करावा, कारण त्यांच्याशिवाय घराला शोभा नाही. हा स्त्री सन्मान तुमच्या घरात लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचे सर्वात मोठे सामाजिक कर्म आहे. हे तुम्हाला सामुदायिक कर्माचे महत्त्व शिकवते. लक्ष्मीपूजनाची उत्तरपूजा दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा दुपारी 12 वाजेच्या आत 2025मध्ये 22 ऑक्टोबर रोजी करावी. दिवा प्रज्वलित करून सर्व देवी देवतांवर अक्षता टाका आणि पूजेमध्ये झालेल्या चुकांसाठी क्षमा प्रार्थना करा. कलश हलवून जागेवर ठेवा आणि नारळ काढून प्रसाद म्हणून ग्रहण करा. विड्याची पाने, फुले आणि मातीच्या वस्तू काढून घ्या. मातीची लक्ष्मीची मूर्ती शक्य असल्यास लगेच पाण्यात विसर्जित करावी, कारण दरवर्षी नवीन मूर्ती आणायची असते. इतर देवी देवतांच्या मूर्तींना स्नान घालून पुन्हा देवघरात स्थापित करा. शेवटी एक विचार. या दिवाळीत लक्ष्मीची पूजा करताना केवळ धनसंपत्तीची मागणी करू नका. देवीकडे प्रार्थना करा की हे माते, मला आरोग्यरूपी धन दे, ज्ञानरूपी धन दे, चांगले संस्काररूपी धन दे आणि समाधानरूपी सर्वात मोठे धन दे. केवळ आपल्या घरातील अंधार दूर करण्यासाठी दिवा लावू नका, तर समाजातील अज्ञान, गरिबी आणि निराशेचा अंधार दूर करण्यासाठी सुद्धा एक मदतीचा, एक करुणेचा दिवा लावूया. तुमच्या कर्मातूनच तुम्हाला खरी फलनिष्पत्ती मिळेल.